नमस्कार मंडळी, महाराष्ट्र जन या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण थेट अंतरवाली सराटीमधून लाईव्ह रिपोर्टिंग करत आहोत. आपण बघू शकता की इथं सामूहिक उपोषण चालू आहे आणि या उ- उपोषणादरम्यान अनेक उपोषणकर्त्यांची आता तब्येत मात्र इथं बिघडताना आपल्याला दिसते. काही काही उपोषणकर्त्यांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा नेण्यात आलेलं आहे आणि तिसरा दिवस हा उपोषणाचा आज आहे जरांगे पाटलांच्या. त्यामुळे या उपोषणामध्ये मात्र आता अनेक उपोषणकर्ते जे आहेत ते आपल्याला अस्वस्थ दिसत आहेत किंवा कमकुवत दिसत आहेत. या प्रकरणामध्ये सरकारने लवकर लक्ष घालावं अशी मागणी आता समाजाकडून करण्यात येत आहे. जोपर्यंत सरकार आमच्या भूमिकेची कदर करत नाही, जोपर्यंत सरकार मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देत नाही, तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालूच ठेवणार. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील आपलं उपोषण करणार तोपर्यंत आम्ही सुद्धा त्यांच्यासोबतच साथ देणार त्यांना आणि त्यांच्यासोबत उपोषण करणार, अशी भावना अनेक उपोषणकर्त्यांनी येथे आपल्याला बोलून दाखवलेली आहे.